आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो आहे.
तुम्ही फक्त आहात लोकसभेपुरतं तुम्ही
पुस्तक प्रकाशन महत्त्वाचं. आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो आहे.
आज राजकीय गोष्टीला चर्चा करण्यापेक्षा साहेबांच्या शेजारी बसलेले विचारधारा माझ्या
पुस्तक प्रकाशन महत्त्वाचं आहे. राजकीय गोष्टीला चर्चा करण्यापेक्षा मी साहेबांच्या शेजारी बसलेलो आहे.
उद्या पण असणार, काल पण होते, त्यापेक्षा वेगळं काय?
साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती, काल पण, उद्या पण असणारी, काल पण होती, त्यापेक्षा वेगळं काय?
एक शेवटचा एक शेवट दादांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही जर पक्ष सोडला त्यांचा तर तुमच्यावर एक शेवटचा एक शेवट दादांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही जर पक्ष सोडला त्यांचा तर तुमच्यावर कारवाई होईल, तुमची आमदारकी जाईल, पक्षांतर्गत अ, बंदी कायद्यांतर्गत तुमच्यावर कारवाई होईल.
अजून अजून काही मी कुठं ऐकलं पण नाही, माझ्याशी असं कुठली चर्चा पण नाही. म्हणतात ना, अजून अजून काही मी कुठं ऐकलं पण नाही, माझ्याशी असं कुठली चर्चा पण नाही.
मी प्रत्यक्षरित्या माझ्या बोलणं झाल्यानंतरच त्या गोष्टीचं उत्तर.
म्हणतात ना, डोळ्याचं आणि कानाचं चार बोट अंतर असतं, असं असो. तर मी प्रत्यक्षरित्या माझ्याशी बोलणं झाल्यानंतरच त्या गोष्टीचं उत्तर देऊ शकतो ना.
पण लंके साहेब, आमदारकीचा
पण तुमची तयारी आहे
काल तुमची
राजीनामा द्यावा लागेल
का?
भेट झाली, काल भेट
पण तुमची
असं म्हणताय.
झाली अजित दादांची.
तयारी आहे का पक्ष ही किंमत चुकवण्याची तुमची तयारी आहे का वेळप्रसंगी जर साहेबांकडे जायचं म्हणजे?
नाही, कसं असतं, काही गोष्टी एखाद्या गोष्टीचं प्रत्यक्षरित्या माझी जर एखाद्याशी चर्चाच नाही तर त्या विषयावर निष्फळ बोलण्यापेक्षा आपण न बोललेलं बरं ना.
खासदारकीबाबत काय भूमिका आहे तुमची?
इथं मी ह्या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक आहे. या ठिकाणी सगळे नेते मंडळी बसलेले आहेत, त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्यांनी ती स सुसंस्कृतपणा पाळायचा असतो, त्याच्यामुळे मी त्या गोष्टी न बोललेलं बरं.
संभाजी महानाट्य संभाजी महानाट्य घेऊन खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे आले होते, त्यावेळेस काही बोलणी झाली का? त्यावेळेस अमोल कोल्हेंनी गळ टाकला तुम्हाला?
शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चाललं होतं की मला माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य ठेवायचं. कधी कधी त्यांच्या तारखा ॲडजस्ट होत नव्हता आणि त्यांचे आणि आमचे, तुम्ही जरा मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा, आम्ही एका एकत्र होतो. आमचे एक वेगळे संबंध आहे, एकदम भावासारखे संबंध आहे. नेहमी अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकारवाणीने सांगण्याचं काम करतो. आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब, तुम्ही मला फक्त एका बाजूने म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे, आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे, नाही तर मी उठणार नाही. त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रमसुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले. आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना, आमच्या नगरच्या सुद्धा मीडियावाल्यांना, पत्रकारांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या ज्या बाजू आहेत ते काय केलं. मला आज पण ते समक्ष आहे, कुठल्या गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही, त्या चर्चा सुद्धा नाही केली.
एक शे- एक प्रश्न, आता तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर जिल्ह्यातले नेते तुमच्या बरोबर आहेत, अजित पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही.
आम्ही सगळे बरोबरच आहेत ना.
दोन पक्ष झाले, दोन पक्ष वेगळे झाले. तुमच्या हातात घड्याळ आहे का तुतारी आहे? नवीन जे चिन्ह मिळालेलं आहे ते क्लिअर सांगा फक्त. कन्फ्युजन अजूनही की तुम्ही कोणासोबत आहात?
इथं आदरणीय साहेब माझ्या
माझा अधिकार.
तो या आमच्या स आपले सर्वांचे सर्वे सर्व आदरणीय साहेब आहेत. मग साहेब सांगतील तो आदेश ना.
साहेबांनी आदेश
यापुढे निलेश लंके फक्त साहेबांच्या मंचावरच दिसतील ना? यापुढे निलेश लंके फक्त साहेबांच्या मंचावरच दिसतील का?
आता इथं एवढं साहेबांच्या मंचावरून दुसऱ्या मंचावर जाणं एवढं सोपं आहे.
गेले
लंके साहेब,
साहेबांच्या मंचावरून दुसऱ्या मंचावर
लंके साहेब, लंके साहेब, लंके साहेब, अजित दादांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर तुम्ही अजितदादांसोबत गेला होतात का की साहेबांसोबत होता?
असे प्रश्न असे प्रश्न जे सगळ्यांना माहिती आहेत ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे.
किंवा आपली आणि साहेबांची विचारधारा एकच आहे. लंके साहेब, आपली आणि तुमची आणि साहेबांची विचारधारा एक, तुमची आणि साहेबांची विचारधारा एकच आहे हे समजायला तुम्हाला इतका वेळ का लागला?
दादा दादांसोबत गेला होतात की नव्हता?
ते बी लोकसभेच्या तोंडावर.
अरे त्याच विचारधारेवर आहे ना आम्ही. काल पण त्या विचारधारेवर होतो, आज पण उद्या पण. आम्ही का विचारधारा सोडली?
दादांसोबत गेला दादांसोबत गेला होतात की नाही?
या या वेळेला ज्या वेळेला राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं पारनेरची जागा लढवायचा विचार आमच्या पुढे आला, त्यावेळेला पारनेरमध्ये लढण्याच्यासाठी तयार असणारे
सगळ्यात मोठा आता आव्हान तुमचं तुमच्यासमोर कुठलं असेल या निवडणुकीबाबत? congress महाआघाडीचा उमेदवार अजून
नाही, आज
आणखीन आमचे काही सहकारी होते.
गेलेला नाही आहे, shivseena चा उमेदवार रिंगणात आहे.
पण मतदारसंघाची माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही या निष्कर्षावरती आलो
नाही, दोन दिवसापूर्वी मी टीव्हीवर बातम्या पाहिल्या, पण अजून त्यांचा महाविकास आघाडीचा काही डिक्लेअर झालेला नाही, त्यामुळे त्याच्याविषयी.
की या निवडणुकीला लोकांच्या समोर निलेश लंके यांचीच उमेदवारी द्यावी आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी बसून केला. पारनेर हा दुष्काळी तालुका, त्याचं चित्र बदलण्याच्यासाठी अनेक वर्ष आम्हा सगळ्यांचे प्रयत्न होते. तिथे एम I D C आणली, कारखानदारी वाढवली, तिथं दुधाचा धंदा वाढण्याच्यासाठी काही काळजी घेतली. आणि पारनेर एक असं ठिकाण आहे की फार मोठ्या प्रमाणावर तिथले नागरिक मुंबईत काम करतात. त्या सगळ्यांना संघटित करण्याचा प्रयत्नसुद्धा आम्ही केला. आणि त्याचं महत्त्वाचं कारण पारनेरने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आणि माझ्या विचाराला नेहमी पाठिंबा दिला. अनेक वेळा तिथले विधानसभेचे सभासद आम्ही ज्यांना त्यांच्या पुढं दिले त्यांना निवडून देण्याचं काम पारनेरच्या जनतेने केलं. आणि म्हणून अशांच्यात काम करणारा आणि अत्यंत सामान्य परिस्थितीतला पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही लंके यांच्याकडे पाहतो आणि त्या दृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी मिळाली, मी स्वतः त्यांच्या प्रचाराला गेलो होतो, सभाही घेतल्या होत्या आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी पारनेरच्या जनतेची सोय सेवा ही अखंडपणाने चालू ठेवली आणि त्यामुळं म्हणजे काही निर्णय त्यांचे झाले असतील अथवा नसतील, पण त्यांची बांधिलकी जनतेशी प्रामाणिकपणाने होती आणि बांधिलकी जनतेशी जे टिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते. अनेक लोक काही विरोधी पक्षातही असतात पण लोकांच्यासाठी काम करतात, त्यांना मी प्रोत्साहन देतो. आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो. पक्षाच्या कार्यालयात हे आले, माझी खात्री आहे ते थोडं दुष्काळाचं संकट आहे, पारनेरच्या भागामध्ये पाऊस पाणी कमी आहे आणि अशा वेळेला चिकाटीनं काम करणारा लोकप्रतिनिधी तिथं असणं आवश्यक आहे आणि ती गरज लंकेच्या माध्यमातून भागते याचा आनंद आम्हा सगळ्यांना आहे. यापेक्षा अधिक या ठिकाणी सांगायची आवश्यकता नाही. जनतेची सेवा करण्याच्यासाठी ते कमी पडणार नाहीत आणि काही आवश्यकता त्यांना लागली तर आमच्या सगळ्यांची साथ लोकांच्या सेवेसाठी त्यांच्यावर राहील. चला, नमस्कार.
साहेब साहेब एक फक्त प्रश्न आहे, आम्हाला लंके साहेब जयंत पाटलांसोबत मुंबईत दिसतील की अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळेंसोबत दिल्लीत दिसतील?
पारनेरमध्ये दिसते, तिथं दुष्काळ पडला आहे, मुंबईत काय काम आहे? चला, thank you.
Lanke साहेबांना एक प्रश्न आहे, तुम्ही तुम्ही पवार साहेबांच्या सोबत आहात, त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं म्हटलात, मात्र तुम्ही अजितदादांची साथ सोडून तुम्ही पवार साहेबांसोबत आलात का, हे क्लिअर करा.
मी एका विचारधारे बरोबर आहे ना.
याची काय गरज नाही.
तर ते निवडणूक आयुक्त दोन नवे नियुक्त केलेले आहेत आज. अधीर रंजन चौधरींनी त्याला आक्षेप घेतलेला आहे. आपली काय भूमिका आहे?
असं आहे की निवडीची प्रक्रिया जी आहे त्याच्या बाबतीत आमचं ऑब्झर्वेशन आहे. पूर्वी काय होतं, पूर्वी निवडीच्या प्रक्रियेमध्ये केंद्र सरकारचे दोन लोक आणि सुप्रीम कोर्टाचे एक न्यायाधीश, मध्यंतरी सिलेक्शनच्या सिस्टीममध्ये बदल केला आणि सुप्रीम कोर्टाचे जज होते त्यांना कमी केलं. आज विरोधी पक्षनेता एकटा आणि केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाचे दोन अशा तिघांना त्याची निवड करायचा अधिकार आहे. त्याचा स्वच्छ अर्थ हा आहे की फक्त मोदी ठरवतील त्यांनाच त्या ठिकाणी निवडलं जाईल, कारण विरोधी पक्षाच्या एका सभासदाचं विचारधारा त्याची स्वीकार त्या ठिकाणी कोणी करणार नाही आणि बहुमत केंद्राचे दोन प्रतिनिधी असल्यामुळे त्यांचं आहे आणि त्यामुळे हवं तशा नियुक्त्या या होतील याच्यामध्ये आमच्या मनात शंका नाही.
साहेब,
वसंत मोरे आपली दोन वेळा भेट घेतलेली आहे. वसंत मोरेंची काय नक्की भूमिका आणि आपले काय
आता तुम्ही आता मला भेटला त्याचा काही खुलासा करत बसू. त्यावेळी भेटले, त्यांनी काही सांगितलं नाही, राजकारणाची यत्किंचितही चर्चा केली नाही, त्यांनी पुढं काय करावं याबद्दल सुद्धा ते बोलले नाही. ते आले आणि भेटले. Thank you.